अखिल कोटी ब्रह्मांडाचा तू नायक, अखिल कोटी ब्रह्मांडाचा नायक, बासरी तुझी जणू गायक. कुरळ्या केसात आहे मोर मुकुट, माफीची असते तुझ्याकडं सूट. राधा राणी असते तुझ्या जोडीला, गवळणी म्हणतात काय करावं तुझ्या खोडीला. झोकून देतोस देह तुझ्या गायीच्या पाठीवर, राधेचं नाव असतं सदैव तुझ्या ओठावर. कौतुकाने मोर पाहतात तुझं ते रूप, लोण्याहून निघतं ना गावरान तूप. तुझ्या चरणी वाहते पिवळी आणि पांढरी फुलं, सगळीच रूपं आहेत तुझी. सर्व देवांना नमस्कार करते वाकून. ऐकलंस का? सर्व देवांना नमस्कार करते वाकून. काय होईल ते होईल, माझा संसाराचा गाडा तुझ्याकडे देते ना मी झोकून, तुझ्याकडं देते मी झोकून. बघ तुला काय करायचंय. <laughs> डोळ्यात नाही येत माझ्या आसू, राजेंद्र रावांच्यामुळं डोळ्यात नाही येत माझ्या आसू. आणि तुझ्या कृपेने सदैव असतं माझ्या चेहऱ्यावर गोड हसू. कसं काय म्हटलं माझा उखाणा? <laughs>